ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्या लाव पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ये बेटा वरती.
बस, ओके.
आपल्या पोलीस बांधव ठिकाणी आले, त्यांनी कार्यक्रम संपवायचे सांगितलेलं आहे. वेळ संपलेली आहे. गवटे गोविंद पथकाने फक्त सलामी राहील, आपल्या हंडी फोडून घ्यायची आहे. सातर, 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 सगळे सातरला आले, सातरला. लवकर लवकर, वेळ कमी आहे, चला.
घेऊन गेले. जर कोणी घेऊन गेलं असेल तर कृपया स्टेजजवळ त्यांनी चावी आणि गाडी घेऊन यायचंय. MH 01.
शेवट, शेवट.
गाडी जर कोणी घेऊन गेलं असेल, कृपया त्यांनी या ठिकाणी घेऊन यायचे. चुकून कोणी घेऊन गेलं असेल.
गवटे गोविंद पथकाचे प्रशिक्षक.
लवकरात लवकर आपण आपला मनोरा रचायचं आहे. शेवटची 5 मिनिटं आपल्याकडे. गरुड
आवाज दिला गोविंद पथकाला, सध्या आम्हाला समजतंय. आपण यांना उशीर केला पोलिसांनी, मला पोलिसांनी. आवाज दिला का? आवाज दिला का?
Hello, hello. Ganpati Bappa, मंगल मूर्ती, जीवदानी माते की, महाकाली माते की, साईनाथ महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. हर हर.
शिवसेना विरार शहर शाखा व आपुलकी फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा प्रथमच विरार शहरात दहीहंडी उत्सव 2024 आयोजन करण्यात आलेलं होतं. आज विरार शहरातल्या 80 पथकांनी या ठिकाणी येऊन सलामीचा मान दिलेला आहे व सगळ्यात पहिले या ठिकाणी गौरव गोविंदा पथकाने सात थर रचले होते, त्यांना हंडी फोडण्याचा मान या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विरार शहरातील नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आपण सर्वांचं, त्याचबरोबर विरार पोलीस स्थानकाचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य दरवर्षी यापुढे हंडी लागेल तर आपल्याकडे मिळेल अशी आम्ही आपल्याकडे अपेक्षा बाळगतो. हंडी खाली करायची आहे, हंडी खाली करा. क्रेन वाला, क्रेन. हंडी नीचे लेने का. हंडी नीचे लेने का है. बस, बस. और नीचे, और नीचे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्यांनी हा कार्यक्रम पूर्ण यशस्वी करण्यासाठी जो प्रयत्न केला, त्यांनी बाईक हातात घेतला आणि तो कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी पार केला. त्याबद्दल आधी उशीर झाला. गरुड आलं का लक्षात? पुढच्या वर्षी दोन्ही गोविंदा पथकांनी वसई विरारला घातलं पाहिजे. लवकर. छान ठिकाणी. तसंच आपल्या कारगिल नगरचं, होय, होय. कारगिल नगरचं आपल्या वसंत गोविंदा पथकाने देखील सात थर सगळीकडे लावलेले आहेत. त्यांचं चला अंडे वरती घे. वक्रतुंड चला. आपण किती वेळ लावू शकता? 7 लावू शकता की 6 लावू शकताय? 7 ना? चला लवकर घ्या, लवकर घ्या. काही घाई करायची गरज नाही. जमत असेल तर लावा, नाही तर 6 लावला तरी चालेल. शिवसेना व आपुलकी फाउंडेशनच्या वतीने फक्त हा उत्सव. सिंहासनाधीश्वर राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. अखंड हिंदुत्वाचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदूचे सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती माननीय माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. गोविंदा पथकाचा, वक्रतुंड गोविंदा पथकाचा. घ्या, घ्या. चला सगळ्यांनी घेऊन जाऊ, त्यांना मत करायची, इथं उभं राहायचं नाही, त्यांना मत करा. आपल्या कारगिल नावाचा पथक आहे, एकामेकाला मदत करायची आहे.
काय आमचं झालंय.
एक म्हण आहे, मराठी माणूस कधी चांगला असतो, ती खोड आपल्या खोडायची आहे.
आता तिकडे
खांदा द्यायचा आणि वरती चढवायचं आहे.
त्याच्या इथं पण 7 लावणार ना आम्ही. त्याची पण एड बघूया.
आता पासवर बोलला चूक मारून. ते बघ, हे, ते बघ. समोर पण पुढे जाऊन जरा इथून स्टेजचा पण घे.
घेतलंय, घेतलंय. घेतला.
आपण टाळ्यांचं स्वागत करायचं वक्रतुंड गोविंदा पथकाचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. विनंती आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
व्हेरी गुड, शाबास. सातवा आव्हान येतोय. शाबास, जोर होता. चालेल चालेल चालेल. होत पुढं. शाबास. या वेळेला विरार शहरात बस बस, खाली बस, शांतपणे बस, शांत, हळू हळू, खाली बस. ही आपुलकी फाउंडेशनची दहीहंडी दरवर्षी या ठिकाणी होणार आहे. ही कोणती शर्यत म्हणून नाही, तर आपल्या माणसाला आपण खांद्यातून पुढे पाठवण्याची आपल्याला हंडी बांधायची आहे आणि आपले हिंदुस्थान साजरे करण्यासाठी. सावकाश सावकाश, पडायचं नाहीये. Very good. नागरी सेनेचे आशू पाटील यांच्या नेतृत्वाखाली या वक्रतुंड गोविंद पथकाची ठिकाणी सामना होते. आपुलकी फाउंडेशन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या दहीहंडी उत्सव 2024 मान गरुड गोविंदा पथकाने हंडी फोडलेली आहे. ही आज यानंतर जितक्या वर्षांची हंडी लागली त्या इतिहासात नोंद असते. या विरार शहरातल्या पोलीस बांधवांनी केलेल्या सहकार्याबद्दल तसंच नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. दरवर्षी या ठिकाणी हंडी बांधली जाईल आणि असाच सहकार्य आपण सर्व गोविंदा पथक विरार शहरातले वसई तालुक्यात या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आता या ठिकाणी पारितोषिक देण्यात येईल. या ठिकाणी जो यशस्वी पार पडला, त्यासाठी बॉडीगार्ड अवेलेबल करून दिला होता, सिक्युरिटी अवेलेबल करून दिली होती. त्याबद्दल व त्यांच्या संपूर्ण टीमचा बॉडीगार्ड आपण आपल्या सेक्युरिटी दिला, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. या ठिकाणी ट्रॉफी दे, ट्रॉफी दे.
उदयदादा जाधव, आपुलकी फाऊंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी मान सन्मान होतोय. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या. या ठिकाणी तमाम शिवसैनिकांना विनंती आहे, दोन्ही जे गोविंदा या ठिकाणी करण्यात आलेले आहे, उदयदादा जाधव यांचं सर्व शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. दादा, सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आपल्या या कार्यक्रमामध्ये जेवढे शिवसैनिक या ठिकाणी होते, जेवढे शिवसैनिक या ठिकाणी होते, त्यांनी सर्वांनी वरती यायचंय. दादा, इथे या.
पुढे पुढे चलिए चलिए.
सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, दादांच्या सोबत उभं राहून या सर्व महिला भगिनींनी सुद्धा खूप मोलाचं योगदान या ठिकाणी मागे थोडंसं मागे सगळे होते, थोडंसं मागे व्हा सगळे वरती.
हा.
आई ना, आई ना, दादा, दादा, आई, आई, आई या ना. दोन्ही गरुड झेप आणि वक्रतुंड या दोन्ही गोविंदा पथकांना विनंती आहे, 2 मिनिटाकरता आपण या ठिकाणी थांबायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. असंच आयोजन
आवाज कुणाचा? सम्राट शिवभगवान बाळासाहेब ठाकरे यांचा.
या ठिकाणी असंच आयोजन आणि नियोजन.
तर तीन या ठिकाणी माणसं आहेत, चार माणसं आहेत. सर्वप्रथम सन्मान करण्यासाठी दोन ठिकाणी माईक घेतला होता. एक माईक घेतला होता राम मंदिर, त्यांच्या ठिकाणी सन्मान करायचा, त्यांनी कृपया पुढे यायचंय. त्यांचा सन्मान करते शिवसेनेचे उपशहर संघटक प्रवीण यादव मॅडम या. त्याचबरोबर डान्स झालाय, त्या चांगला डान्स पार पडला. त्यांचा मित्र आमचा एक लहान भाऊ गोपी सोळंकी. माईक घ्या, सेकंड पारितोषिक आता येणार त्यांच्या.
शिवसेना पदाधिकारी सर्व वक्रतुंड गोविंदा पथकाच्या सर्व गोविंदा भाऊ सर्वांना या ठिकाणी वरती यायचं आहे. गरुड शेठ गोविंदा पथकांनी या ठिकाणी शेजारी उभं राहायचं आहे. गरुड शेठ, गरुड शेठ.
शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज.
मी माझ्या वक्रतुंड बाळगोविंदातर्फे उदय दादा आणि गरुडझेप मित्रमंडळाचे.
पुढच्या गोविंदा पथकाने खाली यायचंय. आपण सुद्धा एकदा छत्रपतींची घोषणा करणार आहे. महाराज की जय! भवानी!
आमचा उदय दादा.
या ठिकाणी गरुडझेप सन्मान, मान सन्मान हा सगळ्यांचा होतोय. ट्रॉफी पडली नाही पाहिजे कोणाच्या हातातून, याची काळजी आपण गोविंदा पथकाने घ्यायची आहे. जय भवानी. आणि खूप सुंदर असं गरुड झेप या मित्रमंडळाने.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आज आपल्याला.